परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकवीस जानेवारी. जीवनात सद्गुरूंचे महत्त्व. साधकाच्या जीवनामध्ये ज्यांना खूप महत्त्व असते, ज्यांच्यावर साधक जीवापाड प्रेम करतात, प्रसंगी ज्यांचा प्रत्यक्ष मातापित्यांहूनही साधकाला अधिक आधार वाटतो, ज्यांच्या हातात मोठ्या विश्वासाने साधक आपल्या जीवनाची सर्व सूत्रे सोपवून निश्चिंत होतो, आपल्या देह मनबुद्धीसहित सर्वस्व ज्यांच्या चरणांवर शरणागत भावाने साधक अर्पण करतो ते म्हणजे सद्गुरू. जीवनात सद्गुरूंचा लाभ होणेच मुळात दुर्लभ. मग असा लाभ होऊन त्यांच्या देहाचा प्रत्यक्ष सहवास मिळणे हे तर महद्भाग्यच म्हणायचे. सद्गुरूंचे खरे वर्णन ते ब्रह्मानंदात निमग्न परमसुख प्रदान करणारे मूर्तिमंत ज्ञानस्वरूप असेच आहे. ते देहात असतानाही देहातीत झालेले असतात. सद्गुरूंच्या अंतःकरणात कोणतीही कामना नसते. त्यांचे नुसते दर्शनसुद्धा अत्यंत प्रसन्न असते. दर्शनाची ये प्रशस्ती पुण्यपुरुष असे त्यांच्याविषयी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. त्यांचा आचार, विचार आणि उच्चार यात एकवाक्यता असते. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असे या महापुरुषाविषयी Tukaram maharaj म्हणतात. सद्गुरूंच्या अवतीभोवती त्यांच्या बोधाची प्रभा असते. अगदी त्यांच्या भोवतालची हवासुद्धा बोधाने भरलेली असते असे म्हटले तरी चालेल. श्रांत दमल्या भागल्या जीवाला त्यांच्या विचारातून, आचारातून, संपूर्ण व्यक्तित्वातूनच अत्यंत उभारी मिळते, दिलासा मिळतो. सद्गुरू आपल्याला मानवी जीवनाच्या मर्यादा सांगतात. जन्ममरणाच्या आपल्या फेऱ्या आतापर्यंत खूप झाल्या आहेत. आता तरी ही खेप आपण चुकवावी आणि या फेऱ्यातून मुक्त व्हावे यासाठी त्यांची सगळी तळमळ असते आणि तसे आपल्याबाबत व्हावे म्हणून ते सावध करतात.
जीवनातील अशाश्वतता, दुःख, नैराश्य, असमाधान, अशांती दूर होण्यासाठी देहबुद्धीतून सोडवणाऱ्या साधनेचा मार्ग ते सांगतात. मद, मत्सर, मोहादी विकार म्हणजे मनुष्याचे शत्रू असून ते दूर केल्यावरच शांती, सुख, समाधान यांची प्राप्ती होऊ शकेल असे ते कळकळीने सांगतात. भगवत प्रेम श्रद्धा राखून केलेल्या ध्याननामादी अंतरंग साधनांमुळेच आत्मज्ञानाचा मार्ग सुलभ होतो हे सद्गुरूंच्या उपदेशातूनच साधकांना समजते. सद्गुरू सर्वांवर एकसारखे निष्काम, निरपेक्ष प्रेम करतात. त्यांच्या इतके प्रेम जगात इतरत्र कुठेच मिळत नाही. कोणते शिक्षण घ्यावे, नोकरी अथवा संपत्ती कशी मिळवावी यासारखे व्यावहारिक सल्ले देणारे अनेक हितचिंतक एक वेळ भेटतील, पण जीवाला मुळातच असलेले अबोधाचे, अज्ञानाचे दुःख, दारिद्र्य दूर करण्याची खटपट करणारे मात्र सद्गुरूच एकमेव असतात. केवळ शिष्याविषयीच्या आत्यंतिक प्रेमापोटी, त्याच्या उद्धाराच्या तळमळीपोटी ते ही खटपट अखंड करत राहतात. त्यातून त्यांना काहीच मिळवायचे नसते. सद्गुरू आत्मज्ञानाचा उपदेश करतात. त्यांचा उपदेश शास्त्रांशी सुसंगत आणि कल्याणकारी असतो. आपल्या जीवनाचा परमोच्च आदर्श म्हणून सद्गुरूंच्या जीवनाकडे पाहणे श्रेयस्कर असते. त्यांच्या चरणांशी अनन्य भावाने शरणागत व्हायला हवे. सद्गुरूंच्या उपदेशानुसार साधकाने आपले जीवन घडवण्याचा प्रयत्न जिद्दीने करायला हवा. सद्गुरूंचे आपल्यावर प्रेम आहे आणि आपण सद्गुरूंचे आहोत अशी दृढ भावना साधकाने अंतःकरणात ठेवली पाहिजे. अशा साधकाला त्यांच्या कृपेचा प्रत्यय आल्याशिवाय राहत नाही. स्वामी स्वरूपानंद म्हणत, गुरुकृपेविण नाही आत्मज्ञान. ही कृपा म्हणजेच आत्मसमाधान होय. या कृपेतून साधकाचा आत्मप्राप्तीचा मार्ग मोकळा होत असतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.